नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघताय, हा छोटंम शेठ भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे उपाध्यक्ष यांचा मुलगा आणि मुलगी यांच्या लग्नाचा आहे. मित्रांनो, काल दिनांक दोन मे रोजी छोटंम शेठ यांचा मुलगा राहुल आणि मुलगी कोमल यांचा विवाह विवाह संपन्न झाला आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, यांच्या या दोघांच्या विवाहाला एवढ्या प्रमाणामध्ये ही गर्दी मी तिथे उपस्थित राहून स्वतः डोळ्यांनी पाहिली आणि डोळ्यांनी पाहिल्यानंतर निश्चितच मित्रांनो, मी एक पत्रकार आणि एक छोटंम शेठ राज एक राजकारणी याच्यामुळे ह्या गोष्टीची तर चर्चा होणारच, ह्या बाबतीत मला असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ मित्रांनो बनवतो. मित्रांनो, सध्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर त्यांचे समर्थक छोटंम शेठ त्यांचे समर्थक यांनी दोन चार दिवसापूर्वी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने भावी आमदार म्हणून बॅनर झळकवलेले होते आणि त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याची चर्चा पण भरपूर झालेली होती. म्हणून मित्रांनो, काल मला छोटंम शेठ यांनी आमंत्रण लग्नाचं दिल्यामुळे मी निश्चितच एक व्यक्ती या नात्याने तिथे उपस्थित राहिलो. आठ साडेआठला काहीतरी मुलाचं लग्न लागलं, मुलीचं लग्न ऑलरेडी झालेलं होतं. आणि मित्रांनो, मी तिथे गेल्याच्या नंतर समोर जी गर्दी मी पाहिली, जी तुम्ही सुद्धा पाहताय, ते बघून माझ्यासुद्धा डोळ्याचं पारणं फिरलं की एवढ्या प्रमाणामध्ये तिथे छोटंम शेठ यांच्या मुलगा आणि मुलगा आणि मुलीला आशीर्वाद देण्यासाठी लोक जमलेले होते. मित्रांनो, एखादा राजकीय नेता ज्या वेळेला अशा पद्धतीच्या कुठल्याही सांस्कृतिक बोला, राजकीय बोला, कुठलेही कार्यक्रम आयोजित करतो आणि त्या कार्यक्रमाला गर्दी जमवतो, त्यावेळी निश्चितच त्याचे पडसाद हे राजकीय दृष्ट्या पडतात, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, त्या दृष्टिकोनातून एक गर्दी जी आहे या गर्दीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला बोललोच. तसेच छोटंम शेठ यांच्या मुलामुलीच्या लग्नाला मोठमोठे भारतीय जनता पार्टीचे दिग्गज सुद्धा उपस्थित राहिले. तिथे बा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, त्यानंतर पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष जयश्रीदादा पाटील, हे तर मी काल दोघांना माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि अजून किती आलेले होते ते मला माहिती नाही. त्याच्यामुळे एखादा नेता दिग्गजांना आपल्या अशा सांस्कृतिक वगैरे कार्यक्रमामध्ये आणू शकतो, त्यावेळेला निश्चितच त्याचा ठसा त्या पक्षामध्ये उमटत चाललेला आहे किंवा त्याची कोणतरी दखल घेतोय याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. तर मित्रांनो, ही गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वेळेला राजकीय नेते यांच्याकडे गेली असेल, त्याही ते व्हिडिओ पाहिले असतील, त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये सुद्धा धाकधूक वाढली, कारण का माझ्या मनामध्ये सुद्धा धाकधूक वाढली मित्रांनो, कारण का एवढ्या प्रमाणामध्ये तिथं हजारोच्या संख्येने आठ साडेआठ वाजतापर्यंत जनता छोटंम शेठ यांच्या मुला मुलीच्या लग्नासाठी आवर्जून उपस्थित होते. याच्यावरून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये काहीतरी भलतंच होईल याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही, कारण की एक सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला अशा पद्धतीने लोक जातात. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने लोक जात असताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक जात असतील, कारण की छोटंम शेठ हे भारतीय जनता पार्टी शकापमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले नेते आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या चर्चा तर झाल्याच, परंतु त्यांच्या क्रिकेटच्या सामन्याच्या चर्चा होतातच, परंतु त्यांच्या मुला मुलीच्या मुला मुलीचं जे लग्न आहे ते सुद्धा एकंदरीत विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा त्याची होणारच, याच्यामध्ये काही माझं दुमत नाही. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने छोटंम शेठ हे आपल्याला त्यांची भूमिका काय असते, हे त्यांची भूमिका काय आहे हे आपल्याला दिसेल, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रोटोकॉल वगैरे अशा भरपूर प्रमाणामध्ये गोष्टी असतात. कदाचित युती झाली तर ती जागा आमदार महेंद्र दळवींना जाईल आणि ती जागा आमदार महेंद्र दळवी गेल्या गेल्यानंतर छोटंम शेठ अपक्ष उमेदवार राहतील की नाही राहतील, भारतीय जनता पार्टीचं ऐकतील की नाही ऐकतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या आज उद्या परवा पुढे आपल्याला आपण जसं जसं निवडणुका जवळ येतील विधानसभेच्या तशा तशा सांगणार आहोत. एक छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला मी ही दाखवली, कारण की एक सक्षम उमेदवार म्हणून मी या मतदारसंघामध्ये आहे हे दाखवून छोटंम शेठ यांनी या लग्न सराईच्या वेळेला सांस्कृतिक कार्यक्रमातून छोट त्यांच्या मुला मुलीच्या लग्नाच्या माध्यमातून विरोधकांना मला वाटतं दाखवलेलं आहे. मी माझं आगामी मिशन काय आहे याचं एक हे मला वाटतं पहिलाच हा ओव्हरचा चेंडू असेल असं मला वाटतंय. मित्रांनो, एक छोटीशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवली, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायचं नाही आहे. फक्त मी माझ्या डोळ्यांनी ही गोष्ट तिथं आवर्जून उपस्थित राहिल्याने माझ्या निदर्शनास आली. मी स्वतः त्या गोष्टी डोळ्यांनी बघितल्यानंतर त्याच्यावर भाष्य करणं हे मला योग्य वाटलं, कारण की उगाचच दुसऱ्यांच्या वगैरे व्हिडिओ मी बघितले असत्या किंवा दुसऱ्यांच्या तोंडून काही गोष्टी ऐकल्या असत्या तर मी त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, तुम्हाला माहिती आहे. मी पूर्ण चाचपणी करतो, त्याच्यानंतर बोलतो. एवढी अफाट गर्दी ज्यावेळी मी माझ्या डोळ्यांनी पाहिली त्यावेळी एवढे मोठमोठे दिग्गज त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याच्यामुळं ह्याच्यावर थोडंफार बोलून ही बाब तुमच्या आणि खास करून सत्ताधारी असतील, राजकीय नेते असतील, जे उभे राहणारे येणाऱ्या कार्यकालामध्ये नेते असतील, यांच्या निदर्शनात आणून द्यायला पाहिजे. कारण का तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या ज्यांना उमेदवार उभे म्हणून राहायचं आहे विधानसभेमध्ये, ते सुद्धा अशा पद्धतीचे इव्हेंट करून संपूर्ण मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने आमची छाप आहे हे दाखवून देण्याचा वारंवार प्रयत्न करत असतात. त्याचे अनेक उत्तम उदाहरण मला सांगता येतील, परंतु इथं सध्या मी कुठल्याही राजकीय नेत्यांची नावं घेत नाही आहे, आमदार लोकप्रतिनिधींची नावं घेत नाही, कारण की याच्यावर फक्त एक छोटीशी ही बातमी जी तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मी बनवली. मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.